Kavitaच्या kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं आज खूप स्वागत आहे. आज आपण बनवूया सांजोऱ्याच्या सारणापासून पोळी. त्यासाठी मी भाजून घेतलेला रवा रात्रभर गुळाच्या मिश्रणात भिजत घातला. ह्याच्यामध्ये इलायची आणि जायफळची पूड घालायची. त्यासाठी घेऊया कणिक मळून. कणिक मळून घेतलेले मी आता हुंडा करून घेते. हे पहा, असं पुरणपोळीगत हुंडा करून घ्यायचा गोल आणि त्याच्यामध्ये मावल तेवढं असं भरून घ्यायचं. आणि हे असं सारण खाली दाबत दाबत कणिक वर घेत चालायचं. हे असं शिल्लक वर आलेला गोळा असा काढून टाकायचा. हे झालं आपला हुंडा तयार. हाताच्या साह्याने जरा असं एकसारखं करून घ्यायचं आणि आता हे पिठामध्ये घोसळून लाटून घ्यायचं. हे असं छान आदर बेलण्याने लाटून घ्यायचे. हे असे लाटून घ्यायचे. त्यासाठी ठेवलेला आहे तवा गरम करायला. तवा गरम झालेला आहे. आपण आता त्याच्यावरती पोळी भाजून घेऊया. तोपर्यंत आपण दुसरा हुंडा असा भरून घेऊया मागासारखी सेम पहिली पद्धत. ह्याच्यावरती आपण तूप टाकून घेऊया. छान असं पोळीला तुम्ही तेल पण लावू शकता, तूप पण लावू शकता. हे पहा, छान असे आपण भाजून घेतलेले आहे. जास्त असे करपू पण द्यायचे नाही. हे पहा, आपली पोळी खाण्यासाठी तयार आहे.